कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून सोडतं की जिथं आयुष्य समाप्त होतं. असं वाटतं आता आयुष्य संपलेलं आहे, याच्या पुढं काहीच नाही. पण वेळ अशी येते, सेकंदाचा काळ, फक्त सेकंदाचं गणित माणसाचं जीवन बदलून टाकतं. ही काय निसर्गाची कला, ही काय त्या देवाची कला, ही काय त्या भगवानची कला. स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालय, या रुग्णालयामध्ये नेमकंच 27 आठवड्याचं जन्मलेलं बाळ हे डॉक्टर जेव्हा याला मृत घोषित करतात आणि मृत घोषित केल्याच्या नंतर त्याला, त्या बाळाला त्याची आई बाबा, मम्मी पप्पा, आजी आजोबा, सर्व नातेवाईक त्या बाळाला घरी घेऊन आपल्या खेडेगावी घेऊन जातात. आणि नंतर ज्यावेळेस त्या बाळाचा अंत्यसंस्कारचा वेळ येतो त्यावेळेस नेमकं काय होतं आणि काय ही निसर्गाची कला, काय हे वेगळं गणित, ही संपूर्ण कथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. त्यामुळं आजचा व्हिडिओ खूप संवेदनशील आहे. कृपया हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही बघा, ऐका, त्यानंतर तुम्हाला हळूच कळेल की खरंच काय असते जिंदगी. एक बीडमध्ये, एक बीड शहर तर हे खूप नावाजलेलं आहे सध्याच्या स्थितीत. तर बीड शहरामध्ये एक अंबेजोगाई तालुक्यातील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालय, या रुग्णालयामध्ये नेमकंच 27 आठवड्याचं जन्मलेलं बाळ हे डॉक्टर जेव्हा याला मृत घोषित करतात, आता काय ही भगवंताची लीला तुम्हाला मी पुढे या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे माहिती सांगतो, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मी असेच नवीन व्हिडिओ, नवीन जी माहिती जशी अपडेट होईल ती माहिती या चॅनलवर अपलोड करत असतो. बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. तर आता सविस्तरपणे मुद्देसुद्धा आपण बघूया. पहिले आपण मुद्दे बघूया की नेमकं या बाळाला ज्यावेळेस याच्या बाळाच्या आईला प्रसूती चालू होते आणि त्याच्या बाळाच्या आईला म्हणजे पोट दुखू लागतं आणि नंतर तिला शासकीय रुग्णालय अंबेजोगाईतील स्वामी रामानंद तीर्थ तिथे शासकीय रुग्णालयामध्ये आणलं जातं. पण त्यावेळेस या बाईची 27 आठवडे कंप्लीट झालेले असतात, प्रसूती होते आणि ते बाळ काहीच हालचाल करत नाही. नंतर त्याला एका कपड्यामध्ये डॉक्टर गुंडाळतात, तिथले नर्स वगैरे डॉक्टरच्या आदेशाप्रमाणे गुंडाळतात, त्या बाळाला तसंच रात्रभर ठेवून देतात. आणि नंतर काय, तेव्हा सगळा दुःखाचा डोंगर त्या फॅमिलीवर, त्या कुटुंबावर पडलेला असतो, कारण डॉक्टरांनी हे बाळ मृत घोषित केलेलं असतं. त्यामुळं सगळ्या दुःखाचा डोंगर या लोकांवर पडलेला असतो. एक सांगू का, ज्यावेळेस कळत न कळत ह्या अशा गोष्टी होतात ना, त्यावेळेस एवढं दुःख होतं की खरंच काय. या बाळाची आई एकदम नाराज होते, तिला समजत नाही. आणि या बाळाचा जो वडील आहे, बाप आहे, जन्मदाता बाप, तो शून्यात जातो, काही समजत नाही. नंतर हळूचपणे एक काही म्हणजे काही तासाभरातच एक वेगळं प्रकरण घडतं. आता पुढचं काय प्रकरण ते आपण बघूया. डॉक्टर यांना सांगतात हे बाळ मृत आहे, कारण ते बाळ जन्मल्याच्या नंतर हालचाल काहीच करत नाही, काहीच नाही. नंतर याला डॉक्टर ज्यावेळेस या बाळाला मृत घोषित करतात, नंतर ही फॅमिली या बाळाला घरी घेऊन येते आणि घरी घेऊन आणल्याच्या नंतर मग आता बाळाच्या अंत्यसंस्काराची वेळ असते. त्यावेळेस या बाळाचे आजोबा कुदळ टिकास वगैरे घेतात, या बाळाला अंत्यविधी करण्यासाठी, दहन करण्यासाठी कुदळ टिकास, त्याला काही पूजेचं सामान वगैरे घेतात आणि नंतर त्या बाळाला घेऊन ते त्या अंत्यविधीच्या ठिकाणी येतात. तर ज्यावेळेस ते बाळ अंत्यविधीच्या ठिकाणी येतं, आणलं जातं, त्यावेळेस मग नंतर ती आजी हळूच म्हणते की मला एकदा या बाळाचा चेहरा बघू द्या, बस काही नाही. कारण आता सर्वांना दुःखाचा डोंगर पडलेला असतो. नंतर त्याची आजी त्या बाळाचा हळू चेहरा बघते, तर बाळ हालचाल करते आणि रडू लागते. जेव्हा ते बाळ म्हणजे हालचाल करू लागते तेव्हा त्या बाळाला म्हणजे ते लोक लगेच जागृत होतात आणि सांगतात हे तर बाळ आपण जिवंत आहे. आज विचार करा, लगेच एक फॅमिली कुटुंब त्या बाळाकडे जातात, म्हणजे हॉस्पिटलकडे बाळाला घेऊन जातात आणि डॉक्टरकडे नेतात आणि डॉक्टर मग नंतर त्या बाळाला बघतो आणि नंतर ICUमध्ये घेऊन जातो. ते बाळ वाचलेलं असतं, त्या बाळाला ही दुनिया बघायची असते हो. परंतु काय कळत न कळत या निसर्गाची कला बघा ना तुम्ही. जर त्याच्या आईनं त्याचा चेहरा बघू द्या असं म्हटलं नसतं तर आज ते बाळ जिवंतपणे गाडलं गेलं असतं. विचार करायची गोष्ट आहे. नंतर हे बाळ जेव्हा हॉस्पिटलमध्ये आणलं जातं, हॉस्पिटलमध्ये आणल्याच्या नंतर डॉक्टर त्याच्याकडे बघतात, चौकशी होते आणि नंतर त्या बाळाला ICUमध्ये नेलं जातं. नंतर बाळाच्या चाचण्या होतात, तर ते बाळ जिवंत असतं. त्याची आई त्या बाळाला कुरवाळते. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतरही त्या आईचा चेहरा जो दुःखात गेलेला होता तो थोडा आनंदित होतो, बापाचा चेहरा शून्यात गेला होता तो थोडा आनंदात होतो, सर्व कुटुंब आनंदी आनंद होतं. आणि त्यानंतर त्या बाळाला डॉक्टर जेव्हा बघतात, पण त्याची आई त्या बाळाला पहिले डॉक्टरकडे नेण्याच्या पहिले कुरवाळते, कुशीशी धरते, कारण ती आई असते हो. आईचं मन तुम्हाला माहिती आहे शेवटी काय असतं. हे वार्डमध्ये बाळ एकटंच पडलेलं होतं. ज्यावेळेस हे बाळ मृत घोषित होतं त्यावेळेस हे बाळ एका बेडवर एकटंच पडलेलं होतं, त्याला कपड्यात गुंडाळलेलं होतं आणि त्याची आई एका वेगळ्या बेडवर होती. फॅमिली दुःखात होतं. ते बाळ रात्रभर तसंच होतं. किती दुःखाची गोष्ट आहे. त्या बाईला एक आठव होतो, त्याच्या आईला एक आठव होतो की माझं बाळ अक्षरशः रात्रभर एका बेडवर कपड्यात गुंडाळलेलं होतं आणि असंच हे घेऊन त्या बाळाला घरी चालले होते दहन करण्यासाठी त्या बाळाला.
अंत्यविधी करण्यासाठी हे त्या बाळाला जिवंतच गाडत होते. किती दुःखाची गोष्ट आहे. प्रत्येक आठव त्या बाळाच्या आईला येत होता. ती बाई मसमस रडत होती. एवढी भयंकर गोष्ट होती की आता ही मलाही तुम्हाला सांगताना खरंच म्हणजे एक छातीत वेगळ्याच भावना होतात, एक मनाला वेगळ्याच वेदना होतात की खरंच काय असेल हे डॉक्टरांना काय, या डॉक्टरने त्याला घोषित केलं नसेल, मृत घोषित करताना वेगळी चाचणी केली नसेल का? कारण एक सांगू, ज्यावेळेस डॉक्टरांनी त्या बाळाची हालचाल झाली नाही, ज्यावेळेस त्याची आई प्रसूती झाली आणि बाळ बघितलं त्याची हालचाल झाली नाही, त्यावेळेस डॉक्टरने त्याला डायरेक्ट मृत घोषित केलं. कोणत्याही चाचण्या केल्या नसतील का? मोठा प्रश्न आहे. आता तुम्हाला या म्हणजे तुमच्या कॉमेंट जरूर सांगा, शासकीय रुग्णालयामध्ये त्या डॉक्टरची जो हलगर्जीपणा आहे ती यंत्रणेचा दोष आहे, तुम्ही जरूर कॉमेंटमध्ये सांगा. आणि ही घटना आज या फॅमिलीत घडली आहे, परंतु ही कुठेही घडू शकते, त्यामुळे तुम्ही सावधगिरी बाळगायला हवी, डॉक्टरांची कान जागृत ठेवायला हवी. डॉक्टर जर मृत घोषित करत असेल आणि अशा परिस्थितीत त्या कुटुंबावर एवढा दुःखाचा डोंगर कोसळला होता, ती फॅमिली त्या बाळाला घेऊन घरी आली होती अंत्यविधीसाठी. ज्यावेळेस ते बाळ रडलं त्यावेळेस त्या आनंदाचा वेगळा चेहरा सगळ्यांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंदाचं जे हास्य जे रहस्यमय आहे ते वेगळंच उमटलं होतं. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात जरूर कॉमेंट करा. हा प्रसंग केवळ एका कुटुंबापुरताच नाही, तो एक प्रश्न निर्माण करतो. वैद्यकीय चाचणी, वैद्यकीय डॉक्टर जे असतील त्यांच्या बुद्धीची चाचणी, शिस्त आणि श्वासाचं महत्त्व. कधी कधी मृत्यूच्या पलीकडे आशा असतात, आशाची बेनिराशा होऊन जाते, परंतु काय या निसर्गाची लीला, एक लीलाच म्हणावं. ज्यावेळेस ते बाळ रात्रभर कपाटात गुंडाळले जातं, त्याला अंतिमविधीसाठी घरी आणले जातात आणि आईचा एकदाच त्याची आजी म्हणते, एकदा बाळाचा चेहरा बघू द्या, बाळाचा चेहरा एकदा बघू द्या, एवढाच हट्ट होते. आणि काय तर आजोबा त्या बाळाचा चेहरा आजीला दाखवतो आणि ते बाळ हालचाल करतं आणि जोरानं रडू लागतं. काय कला आहे. नंतर ज्यावेळेस ते बाळ आता पुढं हे ICUमध्ये घेऊन जातात, तर त्यावेळेस ते बाळ मग नंतर डॉक्टरही आश्चर्यचकित होतात की खरंच त्यांच्या हातातून नेमकं असं काय घडलं. आणि ज्यावेळेस त्या डॉक्टरची मुलाखत घेतली जाते तर त्यावेळेस डॉक्टर सांगतात की हा जो प्रकार आहे हा पहिलाच त्यांच्या हॉस्पिटलमध्ये घडलेला आहे. कारण त्यांनी ज्यावेळेस बाळ मृत घोषित केलं त्यावेळेस त्यांनी काही यंत्रणेने तपासलं होतं, तर त्या यंत्रणा ह्या बाळाचं काही हालचाली दाखवत नव्हत्या. मग आता तुम्ही सांगा, या यंत्रणा हे जे डॉक्टर सांगतात हे खरोखर कितीपत तुम्हाला सत्य वाटतं? कारण आज एक यंत्रणा जर चुकीची सांगत असेल, दुसरी यंत्रणा जर चुकीची सांगत नसेल ना, डॉक्टरने ही जे बरं आपण गृहीत धरू डॉक्टरने हे जे बाळ चेक केलं ते एकाच यंत्रणेवर चेक केलं असेल का? मग दुसऱ्या यंत्रणेवर सुद्धा चेक करायचं होतं ना. कारण डॉक्टरांना याच्यामध्ये हलगर्जीपणा केलाय की नाही तुम्ही जरूर सांगा. शासकीय रुग्णालय रामानंद तीर्थ हे रुग्णालय अंबेजोगाई बीडमधील हे रुग्णालय आहे. आणि आता मला सांगा, शासकीय रुग्णालयात जर असं चालत असेल तर आता तुम्ही सांगा, हे शासन ज्यावेळेस शासकीय रुग्णालय ओपन करते, लोकांना विश्वासार्ह ठेवते, त्यावेळेस जर डॉक्टर असे वागत असतील तर तुम्ही सांगा नेमकं जनतेनं काय केलं पाहिजे. तुम्ही जरूर कमेंट करा, तुमची कमेंट या व्हिडिओला खूप महत्त्वाची आहे. प्रत्येकाने हा व्हिडिओ बघितलाच असेल आणि बघायलाच पाहिजे, कारण आज या फॅमिलीवर हा जो प्रसंग आला हा तर मग आता या फॅमिली पुरताच नव्हे तर हा इथून पुढच्या प्रत्येक फॅमिलीवर असा प्रसंग येऊ शकतो कदाचित. त्यामुळं किंवा तुम्ही ही जी माहिती बघितली यावर तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही दिल्याच पाहिजे आणि यामुळे तुम्ही आता सावध व्हाल. या व्हिडिओतून मला हे सांगायचं होतं, डॉक्टरने केलेला निष्काळजीपणा असू शकतो का किंवा त्यांची यंत्रणेची बिघाड असू शकते का? ज्या बाळाला हे पुढचं आयुष्य बघायचं होतं, ज्या बाळाला पुढचं जग बघायचं होतं, त्याच बाळाला बळजबरीने मृत्युमुखी जावं लागत होतं किंवा मृत्युमुखी झालेलं बाळ, जे घोषित झालेलं बाळ, त्याला जिवंतपणे त्याचं दहन, त्याचं जे अंत्यसंस्कार, त्याला दफनाविधी करावं लागत होतं. किती मोठी गोष्ट आहे ही. जो प्रसंग आहे हा प्रसंग बीड जिल्ह्यातील अंबेजोगाईमधील झालेला आहे. हा 7 ते 8 जुलैच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. 7 ते 8 जुलैच्या दरम्यान जे 8 जुलैला जेव्हा हे बाळ अंत्यसंस्कारच्या नंतर आणलं आणि त्याला वेळेस रुग्णालयात घेऊन गेले, त्यावेळेस ते बाळ कमीत कमी 4 दिवस नंतर जिवंत राहिलं, म्हणजे 11 जुलैपर्यंत. परंतु आता जर शासकीय रुग्णालय हे तर मग तेथील खरंच आता या बाळाची जी पुढची प्रक्रिया ती खरंच व्यवस्थित झाली असेल का? कारण हे बाळ 11 जुलैपर्यंत जिवंत राहिले, याला जग बघायचं होतं, पुढे याला जग बघायचं असेल, पण कदाचित काय नंतर तिथे या बाळाला खरंच व्यवस्थित याच्यावर जी शस्त्रक्रिया झाली असेल का, तुम्ही जरूर सांगा. कारण 11 जुलैनंतर हे बाळ आता डेथ झालेलं आहे. ज्यावेळेस हे प्रथम निदान चेक केलं गेलं त्यावेळेस या बाळाची हालचाल नव्हती, परंतु ज्यावेळेस हे बाळ अंत्यविधीच्या नंतर हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये आलं त्यावेळेस या बाळाची हालचाल होऊ लागली, श्वास घेऊ लागलं, व्यवस्थित हे बाळ दूध म्हणजे व्यवस्थित राहू लागलं, कोणती बिमारी याच्यामध्ये आढळत नव्हती असंही काही अहवालमध्ये सांगितलं जातं. डॉक्टर सांगतात की ही जी घटना ही प्रथमच या रुग्णालयामध्ये घडलेली आहे आणि हे जे बाळाचं आहे या बाळाला आता डॉक्टरांनी नाव दिलेलं आहे एक लेझर सिंड्रॉम. लेझर सिंड्रॉम म्हणजे काय की जसं एक मृत्युमुखी झालेला व्यक्ती जे की संपलेले आहे, परंतु त्याचे जीवन, त्याला जीवन जगण्याचे काही चान्सेस, त्याला जिवंत राहण्याचे काही चान्सेस असतात आणि ते बाळ पुन्हा जन्माला येणं हा या लेझर सिंड्रोमचा अर्थ होतो. आता यानंतर डॉक्टरांनी या हॉस्पिटलमध्ये 1 ते 2 समित्या निर्माण केलेल्या आहे. नेमकं हे बाळ मृत्यू का घोषित केलं आणि आता हे बाळ जिवंत कसं झालं या प्रत्येक गोष्टीचा विचार केला जाणार आहे. तुम्हाला या संदर्भात पुढची काही गोष्ट माहिती करून घ्यायची आहे का? मी जरूर याच्यावर थोडा अभ्यास करणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर इथपर्यंत तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी ह्या व्हिडिओचा काही तपशीलवार अभ्यास करण्याचा प्रयत्न करून पुढे काय होतं, या डॉक्टर म्हणजे हॉस्पिटलमध्ये हलगर्जीपणा झाला आहे, नेमकं काय कारण आहे, तुम्हाला जरूर पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेल. भेटूया नंतरच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.